नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांच्या या वेतन त्रुटीवर तोडगा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शासकीय कर्मचाऱ्यांच्या या वेतन त्रुटीवर कशा पद्धतीने तोडगा निघालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीवर तोडगा. बघा @update काय सांगतोय, शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या या वेतनातील त्रुटी हे दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटीबाबतचा अहवालातील शिफारसींना मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. या नवीन वेतन श्रेणी लागू करूनही शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन हे पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येणार आहे. त्यामुळे वार्षिक ऐंशी कोटीचा भार हे शासनाच्या तिजोरीवर पडणार आहे. केंद्राच्या या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आल्या, पण सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणी यांच्या अनुषंगाने काही त्रुटी आढळल्या होत्या. त्या दूर करण्यासाठी बक्षी समिती गठीत केली होती. या बक्षी समितीच्या अनुषंगाने काढलेल्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीत वाढ करूनही वेतन निश्चिती करताना काही कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन हे पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचे आढळले होते. त्यावर राज्यातील शिक्षकांनी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व नागपूर खंडपीठामध्ये विविध याचिका या ठिकाणी दाखल केल्या होत्या. या उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासनाने सोळा मार्च दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयाद्वारे मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समिती स्थापन केली होती. या खुल्लर समितीने विविध प्रशासकीय विभाग तसेच अठ्ठावन्न संघटनांशी चर्चा केली. या समितीला प्राप्त तसेच वित्त विभागाकडे सादर निवेदनाचाही या ठिकाणी विचार केला. यात समितीने विविध संवर्गाचे प्रस्ताव तपासून चारशे एक्केचाळीस संवर्गाबाबत शिफारसी या ठिकाणी केल्या आहेत. या शिफारशीचा अहवाल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनास सादर केला गेला. वेतनस्तर मंजुरीबाबतचे विवरणपत्र जोडपत्र एक मध्ये एक मध्ये असून जोडपत्र दोन मध्ये वेतन निश्चिती निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारसी आहेत.
जोडपत्र तीन मध्ये समितीने अमान्य केलेल्या या प्रस्तावाचे विवरण या ठिकाणी सादर केले आहे. बघा या शिफारसी. या नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन हे पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर म्हणजे वेतन निश्चित करण्यात येईल. या निवड श्रेणी वेतन स्तर लागू करण्याच्या अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीसच्या या शासन निर्णयातील एकाकी पदासाठीची वेतन श्रेणी यस सत्तावीस पेक्षा जास्तीची अट शिथिल करण्यात येईल. तसेच एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्यात येईल. या वेतन श्रेणी सुधारल्याने पदोन्नतीतील साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्यात येईल. या शिफारस खुल्लर समितीनं केल्या आहेत. बघा लाभ केव्हा मिळणार? खुल्लर समितीने शिफारस केलेले वेतन एक जानेवारी दोन हजार सोळा पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल. प्रत्यक्ष आर्थिक लाभ शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येतील त्या महिन्यापासून लागू होतील. एक जानेवारी दोन हजार सोळा ते शासन आदेश काढण्यात येणाऱ्या महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही. या अहवाल सार्वजनिक करा. बक्षी समितीच्या अहवालावर शंभरपेक्षा अधिक शासकीय कर्मचाऱ्यांची संघटनांनी आक्षेप नोंदवले होते. सदर प्रकरण हे संवेदनशील आहे, त्यामुळे सदर अहवालातील शिफारशीच्या अनुषंगाने शासनाने शासन निर्णय काढल्यास कर्मचारी संघटना पुन्हा आक्षेप घेऊ शकतात. त्यामुळे शासनाने सादर सदर अहवाल सार्वजनिक या ठिकाणी करावा. बघा एकूणच विश्वास काटकर राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्या वतीने हे @update आहे. एकूणच शासी-, शासकीय कर्मचाऱ्यांच्या या वेतन त्रुटीवर तोडगा कशा पद्धतीने निघणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन @update पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.